जुन्या मुंबईची गर्दी पाहता महाराष्ट्र सरकारनं निर्धार केला, निश्चय केला की आपण एक नवीन शहर वसू. अर्थात 1971-72 साली जे नवीन शहर वसलं, नवी मुंबई. आणि ह्या नवी मुंबई शहराच्या वसवण्यासाठी इथल्या भूमिपुत्रांनी, शेतकऱ्यांनी, मिठागरांनी आपल्या जमिनी त्यागल्या आणि तेव्हा हे सुंदर असं नवी मुंबई शहर वसलं. हे शहर वसल्यानंतर ज्या भूमिपुत्रांनी आपल्या जमिनी त्यागल्या त्यांच्या न्याय हक्काचा लढा उभा राहिला. अर्थात लोकनेते दिबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली इथे अनेक आंदोलनं झाली आणि ह्या आंदोलनाचा ह्या लढाईमध्ये, न्याय हक्काच्या लढाईमध्ये अनेकांनी शस्त्रे हातात घेतली न्यायासाठी. आणि हा लढा लढताना इथल्या अनेक भूमिपुत्रांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. अर्थात पनवेलचे भूमिपुत्र, पनवेलचे सुपुत्र सुदाम पाटील आपल्यासोबत आहेत. कोकण दर्पणच्या ह्या राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये आपण त्यांना भूमिपुत्र रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करतोय. आणि एकूणच त्यांच्या ह्या कार्याची ही दखल किंवा त्यांच्या ह्या सामाजिक राजकीय प्रवासाबद्दल आपण त्यांचा हा गौरव करतोय. त्यांच्याकडनं या एकूण पुरस्काराबद्दल आपण त्यांची भावना, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. कोकण दर्पणच्या ह्या राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये भूमिपुत्र रत्न हा मानाचा सन्मान आम्ही आपणास प्रदान करतोय. काय भावना व्यक्त कराल? इथले भूमिपुत्र म्हणून, इथलं नेतृत्व म्हणून आपण कसं पाहतो याकडे?
सर्वप्रथम कोकण दर्पणचे मानावं तेवढे आभार कमीच आहेत, कारण आपण राज्यस्तरीय पुरस्कारासाठी माझी निवड केली भूमिपुत्र गौरव पुरस्कार म्हणून. त्यासाठी आपले माझ्या कुटुंबियाच्या वतीनं माझ्या जे आपण जे विश्वास दाखवला आहे त्यासाठी आपले धन्यवाद.
काय सांगाल, पनवेल शहरामध्ये किंवा ह्या पनवेल जिल्ह्यामध्ये काम करत असताना मागील 30 वर्षांपासून, कॉलेज जीवनापासून आपण ह्या सामाजिक चळवळीमध्ये आपलं योगदान दिलेलं आहे, आता राजकारणामध्ये योगदान दिलेलं आहे. 30 वर्षांचा हा तुमचा समाजकारणाचा, राजकारणाचा प्रवास काय सांगाल थोडक्यामध्ये?
मुळामध्ये घरामध्ये राजकीय वारसा, वडील पण काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सलग 20 वर्षे, त्याच्यामुळे राजकारणाचे बालकडू हे घरापासूनच सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे ते त्यांच्यापासून वारसा घेत सामाजिक कार्यात सातत्यानं त्यांचं काम पाहिलेलं आहे. कोणी घरी आला तर त्याच्यासाठी धावून जायचं, तो कुठल्या पक्षाचाही बघायचा नाही. आणि मग ती एक सवय झाली. मग आपल्याकडे कोणी आला, आपण काय एवढे फार मोठे प्रश्न नाही, परंतु लोकांची कामं करत असताना, सगळ्या समुदायाला सोबत घेत असताना आपण सातत्यानं काम करत गेलो. मग इथल्या 12.5%चा प्रश्न असेल, आता भेडसावणारा नायनाचा असेल, नवीन असेल, आता मालमत्ता, ह्या सगळ्यांमध्ये आपल्याला स्वतःला आवड पाहिजे. म्हणजे विषय कुठलाही असू द्या, आपल्याला लोकांसाठी काहीतरी करायचं आहे ही भावना ज्यावेळेस आपल्या मनामध्ये येते त्यावेळेस नक्कीच ते काम करण्यामध्ये आनंद मिळतो आणि त्याच्यातून यशही मिळतं आपल्याला.
नक्कीच ज्या पद्धतीनं शासनानं इथे हे नवीन शहर वसलं आणि इथल्या भूमिपुत्रांना न्याय देण्याचं वचन अभिवचन दिलं, परंतु ज्या पद्धतीनं इथं आंदोलनं उभी राहिली, लोकनेते दिबा पाटील यांनी त्याचं नेतृत्व केलं आणि ह्या अनेक आंदोलनानंतर आता जी सिडकोची काय कारवाई झाली किंवा जी काही कारवाईला लोकांना सामोरं जावं लागलं, ह्या संपूर्ण लढाईमध्ये सातत्यपूर्वक आपलं योगदान राहिलेलं आहे. ह्या एकूण आंदोलनाबाबत आणि आता आपणास प्रदान होत असलेला भूमिपुत्र रत्न पुरस्कार, काय भावना व्यक्त कराल एकूण याच्याबद्दल?
सर्वप्रथम खेद व्यक्त करतो का आज 50 वर्ष झाली, त्याच्यामध्ये मीही तेवढाच दोषी आहे. म्हणजे आम्ही सगळे एक संघ नसल्यामुळे भले वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत असतो, आम्ही जर सगळ्यांनी मिळून एकत्र जर निर्णय घेतला असता तर मला वाटतं एवढी वर्ष लागली नसती. कारण ह्या 95 गावामध्ये मोठे मोठे दिग्गज नेते आज इथे आहेत, काही होऊन गेले, परंतु आपण बघितलं असेल का मराठी माणसाला उपमा दिली आहे का खेकड्यासारखी का एकमेकाचे पाय खेचायचा कोण मोठा, श्रेयवादाची लढाई, याच्यामुळं भूमिपुत्रांचे प्रश्न आजही बऱ्याच अंशी प्रलंबित आहेत. आणि जोपर्यंत इथला भूमिपुत्र दिबा पाटील साहेबांच्या विचाराने एकत्र होऊन काम करत नाही तोपर्यंत पाहिजे तसा न्याय मिळणार नाही.
काय वाटतं, लोकनेते दिबा पाटील यांनी जी काही लढाई उभी केली आणि आज देखील ते सुरू आहे, जसं म्हटलं की 50 वर्ष झाली, आधी अद्याप न्याय मिळतोय. पनवेलचे एक नेतृत्व म्हणून अनेक आंदोलनामध्ये आपण सहभागी झालेला आहात. पुढच्या पिढीसाठी आपण काय संदेश द्याल आणि काय भावना व्यक्त कराल?
माझी तर सगळ्या माझ्या भूमिपुत्रांना विनंती आहे का निवडणुका आल्या तर त्या आठवडाभर निवडणुकीच्या याच्यामध्ये तुम्ही सामील व्हा, परंतु निवडणूक संपल्यानंतर भूमिपुत्र म्हणून, समाज बांधव म्हणून जो आपल्या समाजासाठी काम करत असेल त्याच्या पाठीशी ठाम उभे राहा आणि जे आपले राहिलेले प्रश्न आहेत ते आपल्या पदरात पाडू.
नक्कीच सर, ज्या पद्धतीने आपण पाहताय की जिथे जिथे नवीन प्रकल्प येतो, मग नवी मुंबई असेल, कोयना डॅम असेल, कोकणातलं दाभोळ प्रकल्प, जिथे जिथे प्रकल्प येतो तिथे लोक बाधित होतात. परंतु जेव्हा न्यायाची वेळ येते त्यावेळेस लढाई उभी करावी लागते, लढाई उभी करावी लागतात, आंदोलन उभे करावे लागतात. त्यामुळे एकूणच ह्या परिस्थितीबद्दल जिथं जातो तिथं तो भूमिपुत्रच असतो. आपण काय संदेश द्याल देशवासियांना की अशा लढाईतून आपण काय बोध घेतला पाहिजे आणि एकत्र या लढाईसाठी, न्याय हक्काच्या लढाईसाठी आपण कसं लढायला पाहिजे?
याच्यामध्ये आपल्याला चांगलं उदाहरण द्यायचं असेल तर दिल्लीच्या सीमेवर आपल्या पंजाबमधील शीख बांधवांनी जे आंदोलन केलं ते 13 महिने लगातार त्या आंदोलनावर ठाम राहिले. वेळ लागतो काही आंदोलनामध्ये, चरीचा सत्याग्रह आपण पाहिला असेल, दीर्घकाल चालला. त्याच्यामुळं आपल्याला जर न्याय हवा असेल तर थोडा वेळ द्यावा लागेल. बघ्याची भूमिका घेणं महत्त्वाचं नाही, त्या आंदोलनामध्ये उतरला पाहिजे. आपल्याला साम दाम दंड ज्या पद्धतीनं आपली यथाशक्ती त्याचा सहयोग द्यावा आणि आपले जे प्रश्न आपण जर सगळे एकत्र आलो तर काही अशक्य नाही. शेवटी एकीचं बळ फार मोठं असतं.
सिडकोच्या अनेक आंदोलनामध्ये आपण सहभागी होतात, नेमकी तुमची भूमिका काय राहिलेली आहे?
आमचं म्हणणं असं आहे का सिडकोचे जे प्रश्न प्रलंबित आहेत आज जे आम्ही नैसर्गिक गरजेपोटी केलेली जे बांधकाम आहेत ते आजही 3-4 वेळा GR निघून शासन परिपत्रक निघून सुद्धा ते सांगतात का ते अनधिकृत आहेत, उच्च न्यायालयाचा आदेश आहे, कोणीतरी याचिका करतो ज्याचा ह्या भूमिपुत्रांच्या या जागेशी काही संबंध नसतो. कुठेतरी हे अधिकारी पण आपल्याला चुकीचा वळणावर नेऊन चुकीचे कागद दाखवतात. परंतु जर माझे आजोबा त्यांना 4 मुलं, माझ्या वडिलांना आम्ही 5 मुलं, माझ्या खाली 4 मुलं, ही शेवटी वंशावळ वाढत जाणार. आज जी घरं बांधलेली आहेत, आज आम्हाला इथं रोजगाराच्या संध्या काही नाही. ज्या पद्धतीनं रोजगाराच्या संध्या उपलब्ध करून देऊ असं सिडकोने आश्वासन पाळले नाही. फार बोटावर मोजणारी लोक आमची कामं करतात. आज कुटुंब वाढल्यानंतर तुम्हाला स्वाभाविक आहे का मोकळ्या जागेत कुठेतरी घर बांधणे. आता एखाद्या घरातून करता पुरुष जर तो ह्या आपल्याला सोडून जग सोडून गेला असेल तर त्याची पत्नी मुलं ह्यांचा उदरनिर्वाह चालणार कसा? मग कोणीतरी छोट्या मोठ्या रूम काढलेले आहेत, कोणी गॅरेज वगैरे भाड्याने दिलेले आहेत. हा व्यवसायाच्या दृष्टीनं काही व्यापारी गाळे काढले असतील तर सिडकोचं म्हणणं ते निवासी निवासी किंवा व्यापारी याच्यामध्ये भेदभाव न करता आपलं तुम्ही जे प्लॅनिंग केलेलं आहे, क्योंकि दर 10 वर्षांनी सीमांकन होणं हे गरजेचं असताना आज 50 वर्षांनी यांनी सीमांकन केलं नाही. हे सुरुवातीला 70 नंतर 80 नंतर समजा 85ला ही शहर उदयास आले, त्याच्यानंतर ह्यांनी जर सीमांकन केलं असतं तर गावातील माणूस बाहेर गेला नसता, मग बांधकाम केलं नसतं. यांनी यांची हद्द ठरवली नाही काय, तर ह्यांच्याकडेही ठोस नियोजन नाही आहे. फक्त नव्या शहराचे शिल्पकार म्हणून सिडकोचं ते ब्रीद वाक्य फक्त ते कागदावर शोभण्यासाठी, परंतु वास्तवामध्ये तिथे आज भूमिपुत्र हा फार दूर गेलेला आहे. आणि माझी सगळ्या भूमिपुत्रांना आणि इथल्या नेत्यांनाही सांगणं आहे, त्या निवडणूक संपली तर तुम्ही सगळे एकत्र या आणि आपल्या पिढीसाठी काहीतरी आपण देणं लागतो ही जाण ठेवून त्यांच्यासाठी काम करूया.
नक्कीच सर, शेवटचा प्रश्न, कोकण दर्पणचा हा गौरव पुरस्कार संपन्न होतोय. कोकण दर्पणने आपल्याला जो भूमिपुत्र रत्न पुरस्कार प्रदान केलेला आहे, काय कोकण दर्पणच्या वाटचालीसाठी शुभेच्छा द्या.
सर्वप्रथम आपले सुरुवातीला सांगितलं की आपले आभार का आपण मला हा गौरव देऊन गौरवित केलं, कारण माझी नेहमीच तळमळ असते का प्रत्येक समाजासाठी, मग तो कुठल्या समाजाचा, कुठल्या जातीचा, पंथाचा त्याचा विचार न करता त्याच्यासाठी आपल्याला होईल तेवढं करत राहू. शेवटी हा देह पुन्हा नाही, कारण आपण जन्माला आलोय तर त्या समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतंय. ह्या आदर्शाप्रमाणे आपण चाललो तर नक्कीच परमेश्वर पण आपल्याला साथ देतो. आणि आपल्यासारख्या सहकाऱ्यांनी आज आमच्यासारख्या कार्याची दखल घेतली आणि आज तुम्ही मला हा पुरस्कार दिला, त्याबद्दल माझ्या कुटुंबियाच्या वतीने, माझ्या वतीने आपल्याला लाख लाख धन्यवाद.
धन्यवाद. हे होते सुदाम पाटील साहेब, जे खऱ्या अर्थानं भूमिपुत्र नेते आहेत.
ह्या देशाच्या मातीमध्ये जो जन्मला तो भूमिपुत्र आणि ह्या मातीसाठी आपण प्रत्येकाने लढलं पाहिजे. प्रकल्प येतात जातात, परंतु राजकारण काही दिवसाच्या बाजूला ठेवून एकत्र जर लढलं, एकसंघ लढलं तर आपल्या आपल्या न्यायाची लढाई ही नक्की यशस्वी यशस्वी होईल आणि वेळेत यशस्वी होईल, असा संदेश देखील येणाऱ्या पिढीला त्यांनी दिलेला आहे. तर ह्या संपूर्ण सोहळ्यामध्ये आम्ही तुम्हाला भूमिपुत्र रत्न पुरस्कार प्रदान करतोय. तो स्वीकारल्याबद्दल आपणास खूप खूप शुभेच्छा आणि पुढील तुमच्या सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीसाठी देखील शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.